आणि ते मध्ये जे आपण जे सगळ्यांनी मिळून जी कामं केली त्यात खूप म्हणजे सगळ्यांचं जे काय म्हणतात त्याला, जे सहकार्य आहे ते खूप वाखाणण्याजोगं आहे. जशी एखादी मोत्याची माळ, त्या मोत्याच्या माळेमधून एखादे मोती खाली पडले की ते इतरत्र म्हणजे विखुरतात आणि मग ते विखुरलेले मोती गोळा करून त्या धाग्यात ज्यावेळेस आपण बसवतो त्यावेळेस ते विखुरलेल्या मोत्यांना गोळा करण्याचं खूप मोठं श्रेय असतं. तसं आज हा सगळा जो ग्रुप इथं समोर बसलाय या शाळेरूपी धाग्यात आज हा एक एक मोती गोळा करून म्हणजे त्याचा आपल्या ग्रुपमध्ये ऍड करून काही मोती मला वाटतं परदेशात आहेत, काही परराज्यात आहेत, ते आपल्या युट्यूबच्या माध्यमातूनच आपल्याशी कनेक्ट झालेले आहेत. आणि या सगळ्यांची मिळून आज एक सुंदरशी माळ आज इथे तयार झालेली आहे. शाळा शाळा म्हणलं की पहिलं आठवतं की शाळेचे संस्कार, शाळेची इमारत, शाळेची प्रयोगशाळा, शाळेचे आपल्याला मिळालेले 3 ग्राउंड. मला वाटतं आपल्या वेळेस 3 ग्राउंड होते, आपल्याला असेंब्लीला एक वेगळं होतं, आपण गॅदरिंगची प्रॅक्टिस करायचो ते एक वेगळं होतं, आपल्याला जेवणासाठी वेगळं होतं. आता जर आपण बघितलं तर शाळांमध्ये ग्राउंडच नाही आहेत, पण आपण खूप नशीबवान होतो की आपल्याला 3-3 ग्राउंड मिळाले, त्याचा आपण अनुभव घेतला. आणि मला असं वाटतं की त्या शाळेच्या वातावरणात ज्या काही घटना घडल्या किंवा जे अनुभव घेतले ते कोणामुळे घेतले, तर आपले सर्व शिक्षक आणि सर्व म्हणजे शाळा आठवली की पहिले आठवतात आपली इमारत आठवती, नंतर आपल्याला आपले शिक्षक आठवतात आणि मग आपले सगळे सहकारी. ज्यावेळेस गेटमधून एंट्री केली त्यावेळेस म्हणजे पहिला तोच विचार की शाळेला कधी उशीर झाला की बाहेरच थांबायला लावायचं, म्हणजे असेंब्ली जर सुरू झाली तर जागच्या जागेवरच स्टॉप व्हायचं. सगळे असेंब्ली संपल्यानंतर सगळेजण वर्गात जायचे, जे उशिरा येणार आहेत त्यांना पूर्ण शाळेला 4 राऊंड मारायला लावायचे. म्हणजे तो वक्तशीरपणा जो आपण शिकलो तो शाळेपासूनच शिकलो. म्हणजे आज कामाच्या ठिकाणी जर आपण बघितलं तर पंचिंगवर आता बहुतेक ठिकाणी पंचिंग आहे, 2 मिनिट उशीर झाला की आपल्याला माहिती आहे आपला हाफ डे लागतो. मग तो वक्तशीरपणा आपण हा शाळेतूनच शिकत आलोय. त्याच्यानंतर वर्गात गेल्यावर रोजचे आपले जे श्लोक, जी का आपण प्रार्थना म्हणायचो, म्हणजे मला वाटतं आपल्या शाळेत प्रत्येक वाराची वेगवेगळी प्रार्थना होती. आणि त्या प्रार्थना आता मी माझ्या मुलीला ज्यावेळेस एखादी प्रार्थना म्हणून दाखवली की ती मला म्हणते मम्मी तुला अजून आठवतं का? म्हटलं हे आमचा नित्य नियम होता, म्हणजे डेली आपण हे सगळं करत होतो म्हणून आज आपल्यात ते गुण राहिलेत. आणि त्यासाठी मी माझ्या सर्व शिक्षकांचे खूप मनापासून आभार मानेन की तुम्ही आम्हाला असं घडवलंय ना की आम्ही पुढच्या पिढीला जे देणार आहे ते योग्यच देणार आहे. की पेशन्स जो आहे आत्ताच्या पिढीत पेशन्स बिलकुलच नाहीये. आता मी स्वतः शिक्षक असल्यामुळे पालकांशी म्हणजे पालकांचं जे बोलणं आहे ते मी अनुभवते रोज, त्यांच्यात बिलकुलच पेशन्स राहिलेले नाही तर ते मुलांमध्ये कधी येणार? जर पालकांनी जर स्वतः पेशन्स ठेवला तर मुलांमध्ये नक्कीच ते गुण येतील.
त्याबरोबरच जे संस्कार संस्कृतचे असतील, श्लोक असतील, आपण मुलांवरती संस्कार करणं फार आवश्यक आहे. आत्ताची पिढी जर आपण बघितली तर सगळं त्यांना आयतं पटकन हवं असतं, पण त्यांना त्या गोष्टीचं महत्त्व कळून देण्यासाठी आपण थोडंसं त्या गोष्टी निग्लेक्ट करायला पाहिजे, त्यांना त्या गोष्टीचं महत्त्व पटवून द्यायला पाहिजे. दुसरं म्हणजे आपण जे आता बघतोय, आजचा जो दिवस आपण पाहतोय तो एक टीमवर्कचा भाग आहे. म्हणजे प्रत्येकाने काही ना काहीतरी जबाबदारी उचलली. मला वाटतं टीमवर्क हे आपण शाळेपासूनच शिकत आलोय. ज्यावेळेस आपलं गॅदरिंग असायचं किंवा कुठलाही स्पोर्ट्स असायचे त्यावेळेस सगळेजण एकत्र येऊन ती जबाबदारी पार पाडायचो. मला वाटतं व्यायामाचे प्रकार आपले व्हायचे पीटीचे, त्यावेळेस प्रत्येक क्लासला एक वेगवेगळं साहित्य असायचं पीटीचं. म्हणजे पाचवीला डंबेल्स असायचे, सहावीला लेझिम असायचं, मला वाटतं सातवीला ती घुंगराची काठी होती आणि त्याच्या पुढचं नाही मला आठवत, पण दहावीला मला वाटतं मुलांना बांबू होता. मग त्याच्यात जे आपण कृती करत होतो सगळेजण त्याला हात लावायचो, तर एकाने चुकला तर बाकीच्यांची कृती ही नक्कीच चुकत होती. मग त्यावेळेस आपल्याला जाणीव होती की मी जर चुकले तर माझी सगळी टीम चुकणार आहे. खेळामध्ये पण तसंच, खो खो कबड्डीमध्ये आपण बघतोय की टीम मधल्या एका मेंबरनी जर चांगला परफॉर्मन्स नाही केला तर सगळी टीम हरणार आहे. त्यामुळं सांघिक कार्य करणं हे खूप महत्वाचं आहे. आणि हे आपण आज बघितलंय की टीमने जे वर्क केलंय त्याचं फळ आज आपण सगळेजण इथं अनुभवतोय. आणि दुसरं एक सांगेल की शाळा आता खूप आठवतंय, पण शाळेचा जो भाग आहे तो म्हणजे प्रत्येकाने ना त्यावेळेस आपल्याला त्या गोष्टीची जाणीव नसते. म्हणजे शाळेत असताना आपल्याला असं वाटतं की आपण कधी पुढच्या जगात आपण पाऊल टाकू, म्हणजे कॉलेजला कधी जाऊ, पण त्याची जाणीव आता आपल्याला अतिशय होते की आपण शाळेत होतो त्यात खूपच सेफ होतो. शाळेच्या बाहेर पाऊल टाकलं की आपल्याला आपल्या जबाबदारीची जाणीव येते, म्हणजे एक प्रकारे जबाबदारीच आपल्या अंगावर येते. आणि मला वाटतं शाळेचं जे जग आहे त्या बाबतीत आपण सगळ्यांनी आपल्या मुलांना सुद्धा सांगितलं पाहिजे की शाळेचं जे जगण्याचं जे आयुष्य आहे ते त्याची मजा घ्या. आणि मला वाटतं मुलांना योग्य संस्कार करणं हे आपलं काम आहे, ते आपण नक्कीच करूया. आणि शेवटी एवढंच सांगेल की माझ्या म्हणजे आता मी सध्या स्वतः इंग्लिश मिडियमच्या शाळेत शिकवते, पण जी मराठीची सर आहे ती इंग्लिश मिडियमच्या शाळेला कधीच येणार नाही, कारण जे मराठीत प्रेम आहे ना ते इंग्लिशमध्ये कधीच म्हणजे नाही, जे आपण मराठीतून व्यक्त करू ना ते इंग्लिशमध्ये कधीच नाही. त्यामुळे मी एवढंच म्हणेल की माझ्या मराठी शाळेने मला इंग्लिश मिडियमच्या शाळेत शिकवण्याच्या पात्रतेचं बनवलंय, त्यामुळे मी माझ्या शाळेचं मनापासून आभार मानते. आणि एक शेवटची इच्छा व्यक्त करते की माझ्या सर्व शिक्षकांना निरोगी, सुदृढ, निरामय आयुष्य लाभो, दीर्घायुष्य लाभो, ही सद्गुरुचरणी प्रार्थना. धन्यवाद.
धन्यवाद श्वेता. आपल्या वाळुंजबाईंचं येथे आता आगमन झालेलं आहे. एकदा जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं स्वागत करूयात.